सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
बिहारच्या विधानसभा निवडणुकीत भाजपा, जेडीयू आणि केंद्रीय मंत्री चिराग पासवान यांच्या लोकजनशक्ती पार्टी रामविलास पक्षाने मोठे यश संपादन केलंय. या निवडणुकीत ऐतिहासिक विजय मिळवत एनडीएने विरोधकांना अक्षरशः धूळ चारली आहे. एनडीएने स्पष्ट बहुमताचा आकडा पार केला आहे. बिहार विधानसभा निवडणुकीत एनडीए आघाडीतील लोजपाने 19 जागांवर विजय मिळवल्याने धुळे शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात लोक जनशक्ती पार्टी रामविलास पक्षातर्फे फटाक्यांची आतिषबाजी व पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आलाय. सदर हा जल्लोष धुळे लोजपा पक्षाचे जिल्हाध्यक्ष दिलीप आप्पा साळवे यांच्या नेतृत्वात करण्यात आलाय. यावेळी जिल्हाध्यक्ष दिलीप साळवे, सचिव कुंदन खरात, मधुकर चव्हाण, मुरली वाघ, रवींद्र नगराळे, बबलू शिंदे, सिद्धार्थ साळवे, सागर परदेशी, सागर चव्हाण, अशोक तेले, सम्राट देवरे, गौतम वाघ, तात्या चव्हाण, शुभम साळवे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
नुकत्याच संपन्न झालेल्या बिहार विधानसभाच्या निवडणुकीमध्ये महायुती गठबंधन, भारतीय जनता पार्टी, लोकजनशक्ती पार्टी व जनता दल युनायटेड त्या एनडीए गठबंधनाला मोठ्या प्रमाणात बिहार विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे. आणि गेल्या पंचवार्षिकच्या निवडणुकीचा निकाल बघितला तर हा निकाल अतिशय अभूतपूर्व निकाल लागलेला आहे. एनडीए पक्षातला प्रमुख असा घटक पक्ष असलेला आमचा लोकजनशक्ती पार्टी रामविलास सन्माननीय केंद्रीय मंत्री राष्ट्रीय अध्यक्ष माननीय चिराग भैया पासवान यांच्या नेतृत्वामध्ये एनडीए गठबंधनातून 29 जागेवर विधान परिषदेची उमेदवारी करण्याची संधी लोकजनशक्ती पार्टी रामविलास यांना मिळाले होते. परंतु काही कारणास्तव 2 जागेवरचे नॉमिनेशन कॅन्सल झाल्याने 27 जागेवर लोकजनशक्ती पार्टी रामविलास पासवान यांनी मैत्रीपूर्व लढतीमध्ये नुकत्याच संपन्न झालेल्या निवडणुकीच्या निकालामध्ये एकूण 23 जागेवर विधानसभेवर विजय मिळवलेला आहे व लोकजनशक्ती पार्टी रामविलास पासवानचे जे उमेदवार आहेत ते मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आहे. गेल्या पंचवार्षिकमध्ये लोकजनशक्ती पार्टी रामविलास चिराग पासवान साहेबांनी स्वबळावर 243 जागा लढवलेल्या होत्या. त्या 243 जागा लढवल्यामुळे एनडीए गठबंधनला मोठ्या प्रमाणात फटका बसलेला होता. हे त्यांनी आज आपल्या काही मीडियाच्या बांधवांना मीडिया चॅनलद्वारे बोलून दाखवलं की 2020च्या निवडणुकीमध्ये चिराग पासवान साहेब सोबत राहिले असते तर तेव्हा देखील असेच अभूतपूर्व यश मिळाले असते. हे केंद्रीय नेतृत्वाने मान्य केलेलं आहे. आज आपल्याला सांगू इच्छितो या आपल्या चॅनला मार्फत का चिराग पासवान साहेब हे देशाचे भवितव्य आहे आणि चिराग पासवान शिवाय या देशाचं राजकारण चालू शकत नाही. हे आज चिराग पासवान साहेबांनी बिहार विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 23 जागा जिंकून हे पूर्ण भारताच्या राजकारणाला दाखवून दिलं की चिराग पासवान ये भी शेर का बेटा है, रामविलास पासवान का बेटा है. धरती गुंजे आसमान रामविलास पासवान. रामविलास पासवान साहेबांनी एक वाक्य सांगितलं होतं की मैं जिस घर में दिया जलाने चला हूँ जहाँ सदियों से अंधेरा आहे, असे आपल्या कर्तृत्वार व महान व्यक्तीच्या बापाच्या पोटी जन्म घेऊन चिराग पासवान साहेबांनी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून राजकारण करीत आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये देखील 100% स्ट्राईक रेट ठेवून 5 जागा लढवून पाचीच्या पाची लोकसभेचे खासदार संसदेमध्ये पाठवले व लोकजनशक्ती पार्टीचे सर्वात मोठं योगदान हे आहे का लोकजनशक्ती पार्टी रामविलास मुळे देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र modi साहेब हे तिसऱ्यांदा शपथ घेऊन शकले व पंतप्रधान झाले. हे फक्त लोकजनशक्ती पार्टी रामविलास व चिराग पासवान साहेब यांच्यामुळे शक्य झालेलं आहे. म्हणून भारतीय जनता पार्टी एनडीए घटकमध्ये लोकजनशक्ती पार्टी हा देखील प्रमुख घटक पक्ष आहे व एनडीए गठबंधन हे लोकजनशक्ती पार्टी रामविलास शिवाय चालू शकत नाही, हे मी आपल्या चॅनलद्वारे सांगू इच्छितो. तसेच या निवडणुकीच्या विजयाचा जल्लोष आम्ही लोकजनशक्ती पार्टी रामविलास उत्तर महाराष्ट्र विभाग धुळे जिल्हा आमचे नेते दिलीप आप्पा साळवे उत्तर महाराष्ट्र प्रभारी यांच्या नेतृत्वाखाली, तसेच आमच्या भगिनी शोभाताई चव्हाण यांच्या नेतृत्वात असंख्य कार्यकर्त्यासह आज आमच्या धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रमुख प्रवेशद्वारासमोर लोकजनशक्ती पार्टीच्या शाखेच्या समोर आम्ही बिहार विधानसभेमध्ये जो लोकजनशक्ती पार्टीचा विजय झालेला आहे त्या विजयाचा जल्लोष आम्ही येथे मोठ्या प्रमाणात सादर केलेला आहे. तसेच यापुढे देखील लोकजनशक्ती पार्टी भारतातल्या विविध राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकी लढून उमेदवार जिंकून देतील याच अपेक्षा. जय भीम, जय भारत.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.